विद्यार्थ्यांनो, Indira Marathi Classesमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण शब्दांच्या जाती बघत आहोत. त्यामध्ये आपण नाम आणि सर्वनाम हे कालच्या भागामध्ये पाहिलेले. आता आपण विशेषण हे पाहणार आहोत. विशेषण यालाच आपण ॲडजेक्टिव्ह असेही म्हणतो. मग विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. तर आपण विशेषणची डेफिनेशन पाहूया. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतोय, विशेषण असे म्हणतात. आता उदाहरणार्थ, मामांनी गोड फळे छोट्या रीमाला खायला दिली. मामांनी गोड फळे छोट्या रीमाला खायला दिली. मग आता याच्यामध्ये काय विशेषण काय आहे, गोड आणि छोटी. हे कोणाबद्दल आहे, नामाबद्दल. आपले विशेषणाची व्याख्या काय आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता आपलं उदाहरणार्थ बघा, मामानी गोड फळे छोट्या रीमाला खायला दिली. आता कोणी दिली आहेत फळे ही, मामानी, म्हणजे नाम कोण आहे इथं, मामा. त्याचप्रमाणे छोट्या रीमाला कोण आहे इथं नाम, इथं जर बघितलं तुम्ही तर रीमा हे नाम आहे आणि मामा हे पण नाम आहे. पण मामा नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हटलं जातं. म्हणून इथं गोड हे काय झाले विशेषण आणि छोट्या हे पण काय आले विशेषण. बाबासाहेब खूप हुशार होते. खूप हुशार होते. आता इथं बघा, इथं विशेषण काय येणार आहे? खूप आणि हुशार. कोणाबद्दल आहे? बाबासाहेबांबद्दल. म्हणजे इथं नाम कोण येणार आहे? बाबासाहेब. त्याचप्रमाणे झाडावरची पालवी नवी दिसत होती. झाडावरची पालवी नवी दिसत होती. आता ह्याच्यामध्ये कोण आहे? झाड हे नाम आहे आणि नवी हे काय झाले? विशेषण आहे. नवी आली म्हणजे आता ह्या वाक्यात बघा, इथं आपण बघतो गोड, छोट्या, नवी, हुशार ही काय झालेली आहेत? इथं विशेषणे आलेली आहेत. म्हणजेच फळ, रीमा, पालवी, बाबासाहेब ही नामे आहेत आणि गोड, छोट्या, नवी, खूप, हुशार ही काय आहेत? सर्वनाम आहेत. म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती देतात म्हणून त्याला विशेषण असे म्हणतात. आता ह्या विशेषणाचे तीन प्रकार आहेत. ह्या विशेषणांचे प्रकार एकूण तीन प्रकार आहेत विशेषणांचे. एक गुणवाचक, दुसरा संख्यावाचक आणि तिसरा सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक विशेषण. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण विशेषण बघितले. आता उद्याच्या ह्याच्यामध्ये आपण विशेषणांचे प्रकार बघूयात. तर आता मी तुम्हाला स्वाध्याय देते. खालील वाक्यातील विशेषणे ओळखून लिहायचीत. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्दाला काय म्हटलं जातं? विशेषण. आता ह्या वाक्यातील विशेषणे शोधायची आहेत. तिची लहान बहीण धावत आली. आता ह्याच्यामध्ये विशेषण काय येणार आहे? लहान. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हटले जाते. कारले कडू आहे. आता ह्याच्यामध्ये विशेषण कुठलं येणार आहे? कडू. ती खूप अभ्यास करते. आता ह्याच्यामध्ये विशेषण काय येणार आहे? खूप. अशा प्रकारे हा स्वाध्याय लिहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.